काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
थोर स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या दंडकारण्य अभियानामुळे संगमनेर तालुक्यामध्ये वृक्षांची संख्या वाढली आहे. अत्यंत आदर्श आणि महत्त्वाचं पर्यावरण संवर्धनाचं काम संगमनेर तालुक्यात या अभियानामुळे होत असून या दंडकारण्य अभियानाची युनेस्कोनं नोंद घेतली आहे, असे गौरवोद्गार काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी काढलेत. S M B T Sevabhavi trust आणि कऱ्हे ग्रामस्थ युवक काँग्रेस यांच्या वतीनं कऱ्हेघाट परिसरामध्ये एकवीस हजार वृक्षांचं रोपण आमदार थोरात यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, दुर्गाताई तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात, बाबा ओहोळ, संपतराव डोंगरे, शंकरराव पाटील खेमनर, सुधाकर जोशी, मिलिंद कानवडे, निखिल पापडेजा, मोहन करंजकर, रोहिदास सानप, बी आर चकोर, मुख्याध्यापक दशरथ वरपे, मुख्याधिकारी श्रीराम कुऱ्हे, बाबा खरात यांसह युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. मोठ्या आनंदानं वाजत गाजत तीर्थरूप स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांनी सायखिंडी येथील डोंगरावरूनच या अभियानाची सुरुवात केली. या अभियानामुळे उघडी बोडखी डोंगर आता हिरवेगार झालेत. तालुक्यामध्ये झाडांची संख्या वाढली आहे, असं आमदार थोरात यांनी सांगितलंय.
तीर्थरूप भाऊसाहेबांनी, आदरणीय दादांनी हे दंडकारण्य अभियान सुरू केलं आणि पहिली सुरुवात त्यांनी सायखिंडीच्या डोंगरावर केली होती. मोहन कुठं करणार हा पहिली आणि मिरवणूक काढून वाजत गाजत आणि सगळ्यांनी भाकरी बरोबर आणल्या होत्या. त्यावेळेस भजे बिजे असा प्रकार नव्हता. ते दुर्गाताईने एक पुस्तक त्यांना दिलं होतं, फ्रान्समधलं झाडं लावणारा माणूस. त्याने आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये पस्तीस वर्ष सातत्यानं झाड लावत होता आणि त्यातून एक जंगल निर्माण झालं. दादांनी त्यापासून प्रेरणा घेऊन सुरुवात केली आणि आज एकोणीसावं वर्ष आहे की आपण अत्यंत सातत्यानं हे काम करतो आहोत. वन खात्याचे सुद्धा कौतुक केलं पाहिजे की त्यांची साथ आहे. एक आहे की आता सध्या जे डोंगर इथे दिसत आहेत आणि त्याच्यावर झाडं दिसत आहेत, कदाचित वीस वर्षापूर्वीची परिस्थिती ही नव्हती, परंतु जी प्रेरणा दंडकारण्य अभियान लोकांना सुद्धा त्याच्यातून एक स्फूर्ती मिळते. वन खात्याने राखण्याचं काम आणि लावण्याचं काम केलं, या सगळ्याचा परिणाम आता डोंगर हिरवे दिसायला लागले हे लक्षात घ्या.
एवढंच नाही तर पूर्वीच्या काळामध्ये तळेगाव भाग वरून पाहिला तर थेटपर्यंत किंवा भाग ते फिरत असताना सुद्धा मोकळं दिसत असं किती किलोमीटर पुढं. आता तसं दिसत नाही, बरोबर? आता तुम्हाला दिसतं का झाडं वाढलेली दिसत आहेत, कारण एक वातावरण जे असते, प्रचार जो होतो त्याचा परिणाम, ते सगळ्याचा परिणाम आपल्या सगळ्या तालुक्यामध्ये झाडांची संख्या चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. वन खात्याच्या अधिकाऱ्यांना गुगलवर मॅपिंग ते जुने सापडत असतात, प्रत्येक वर्षाचं त्यांनी जर शोधलं तर नक्कीच आपल्याला ते दाखवतील की किती मोठा परिणाम आपल्या तालुक्यामध्ये झालेला आहे. एक अत्यंत महत्त्वाचं काम आपण पर्यावरणाचं करतो आहोत आणि एक आदर्श काम करतो आहोत, ज्याचं युनेस्कोनं सुद्धा त्याची नोंद घेतली. त्यांचं जे कॅलेंडर आहे त्याच्यामध्ये एक कॅलेंडरचं पेज त्यांनी दंडकारण्य अभियान युनेस्कोनं दिलं आणि आपली झाडं लावण्याचा कार्यक्रम दिला. खरं म्हणजे खूप प्रतिकूलता याच्यामध्ये आहे, खूप अडचणी त्याच्यामध्ये आहेत. एक तर आपल्याकडे पाऊस कमी, दुष्काळाच्या परिस्थिती असतात, राखण होत नाही, जनावरं चरायला जातात, या सगळ्यातून ते झाड वाचणं हे सुद्धा कठीण असतं. परंतु आता आता जो बदल होत चालला त्यामध्ये काही ठिकाणं आपले अशी झाली, काही डोंगर, खानगावचं कपालेश्वर तो तो जर डोंगर पाहिला तरी तुम्हाला लक्षात येईल किती बदल झालाय. आपण जर पिंपळगाव कुंजीरा वडगाव लांडग्याचा तिथं तर मुद्दाम जाऊन पाहावा, सहल काढावं, इतका सुंदर झालंय. आणखी आपण पाहतोय की फादर बाखर यांच्या नावानं आपण एक हिल तयार केली, हरमन हिल, ती मुद्दाम पाहण्यासारखी झालेली आहे.
आणि त्यामुळे अकरा डोंगर इथे घेतले. त्यासाठी बऱ्याच लोक पुढे येत आहेत, काही सेवाभावी संस्था येत आहेत, काही स्वतः व्यक्ती येत आहेत. बाळासाहेब देशमानेंनी एक डोंगर घेतला आहे, इथे सुधाकर जोशी आहेत, ते सुद्धा अमृतवाहिनी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात त्यांचं इथे मोठं काम चालू आहे. त्या सर्वांचंच या ठिकाणी आपल्याला हे काम पुढे न्यायचं आहे. मी ते खूप कार्यकर्ते पण आले, मी कार्यकर्त्यांना विनंती करतो की या चळवळीमध्ये आपण सुद्धा सहभागी झालं पाहिजे. पहिले तर प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या घरी दहा दहा झाडं लावा, त्याला काहीच अवघड नाही, आणि चांगली फळं झाडं लावा, त्याचे तुम्हाला फायदे होतील. मला असं वाटतं की कार्यकर्त्यांची संख्या मी सांगत नाही, हजारो कार्यकर्ते आहेत, गुणिले दहा केलं तर लगेच एक लाख झाडं तिथेच त्या ठिकाणी लागून होतील. तेव्हा आपण सर्वांनी या अभियानामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
हे अभियान दोन हजार सहा साली सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात दादा यांनी झाड लावणारा माणूस हे पर्यावरणावरील पुस्तक वाचून वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी ही सुरुवात केली. आज एकोणीसावं वर्ष आहे. अखंडपणे आपण संगमनेर तालुक्यामध्ये साधारण तीस कोटी बियांचं बीजारोपण आणि ऐंशी लाख रोपं आजपर्यंत आपण संगमनेर तालुक्याच्या डोंगर दऱ्यांमध्ये, शेताबांधावर, शाळेंमध्ये आणि श-, ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावांमध्ये आपण लावलेली आहेत. अशा आजच्या या एकोणीसाव्या दंडकारण्य अभियानच्या अंतर्गत या ठिकाणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माजी महसूल मंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात आणि सर्व एस एम बी टी ट्रस्टच्या सर्व कॉलेजची मुलं, युवक काँग्रेसची मुलं, महिला काँग्रेसच्या सर्व महिला, त्याचप्रमाणे ज्येष्ठ काँग्रेसचे, त्याचप्रमाणे एन एस आयचे सर्वच या कार्यक्रमासाठी कऱ्हे गावचे, सायखिंडी गावचे, वेलाळ्या गावचे, त्याचप्रमाणे वन अधिकारी, सामाजिक वनीकरणचे अधिकारी आणि सर्व आपल्या सहकारी संस्थांचे सर्व चेअरमन, एम डी आणि सर्वच या ठिकाणी आज उपस्थित आहेत.
करेगावचे, त्याचप्रमाणे सायखिंडी आणि परिसरातील सर्व कार्यकर्ते, संगमनेर तालुक्यातील सर्व संस्थांचे प्रमुख पदाधिकारी, मान्यवर कार्यकर्ते, युवक काँग्रेस, सर्व सगळ्यांचं स्वागत आहे. एक विनंती आहे, फोटो आपल्याला गर्दी न करता असा लांब घ्यायचा आहे. गाडी
या निमित्ताने या ठिकाणी <clears throat> Varpe sir आणि एस एम बी टी ट्रस्टने आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजपर्यंतच्या या वृक्षांच्या लागवडीमध्ये वट सावित्री पौर्णिमेला आपण पंधरा वर्षापासून एकशे एकाहत्तर गावामध्ये <clears throat> दर गावामध्ये पाच रोपं आपण लावलेली आहेत. अशा प्रकारचं एक सुंदर असं अभियान संपूर्ण भारताला आणि संपूर्ण जगाला एक मार्गदर्शक असणारं हे अभियान एक जय हिंद लोक चळवळीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे.
हे पहा, आता गर्दी टोळक्याने उभं न राहता पांगून पांगून उभं राहायचंय. कुणीही असं जास्त एकत्रित नका, मागच्या बाजूला एकत्र झाले विद्यार्थी. डेंटल कॉलेज तुम्ही थोडंसं लांब लांब व्हा सगळे. हा, बाजूला बाजूला व्हा, फक्त झाडांजवळ लांब लांब जा.
सातपुडा पर्वतामध्ये सुद्धा, सह्याद्रीच्या पर्वत लाईनमध्ये सुद्धा हे संपूर्ण अभियान हे चालू आहे आणि त्या निमित्ताने एक जनजागृती निश्चितपणे होत आहे.
युवक काँग्रेसचे वृक्षारोपण झाल्यानंतर युवक काँग्रेसचे पदाधिकारी त्याच ठिकाणी आसपासचे जे वृक्ष आहेत त्याच ठिकाणी आपण थांबा.
हा कार्यक्रम आणि खूप सुंदर ॲक्च्युली वातावरण जे आहे ते इथे झालेलं आहे. करेघाट जो आहे तो आपल्याला येता जाताना दरवेळेस दिसत असतो. जेवढा हिवाळ्यामध्ये जेव जेवढा पावसाळ्यामध्ये हिरवा दिसतो तेवढाच उन्हाळ्यामध्ये पिवळा दिसतो, असा हा आपला करेघाट आहे. आणि करेघाटामध्ये आज आपण वृक्षारोपण जे आहे ते सर्वजण मिळून एकत्रितपणे आज इथे करणार आहोत. हा कार्यक्रम झाल्यानंतर नक्कीच म्हणजे सर्व यूथ काँग्रेसचे पदाधिकारी, सर्व डेंटल स्टुडंट्स, शाळेतले मुलं, आपण सर्वजण जाऊन आज झाडे लावणार आहोत आणि छान एन्जॉय जे आहे ते आपल्या सर्वांना एकत्रितपणे करायचं आहे. खरं तर दंडकारण्य अभियान जे आहे ते सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांनी चालू केलेलं एकोणावीसवं हे वर्ष आहे आणि असंच सतत आपल्याला हे अभियान जे आहे डॉक्टर दुर् डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, दुर्गाआत्या तांबे ह्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला पुढे चालू ठेवायचं आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे ह्या वर्षीचा उन्हाळा किती भयंकर होता. फॉर्टी थ्री डिग्रीजपर्यंत आपलं वा तापमान गेलं होतं आणि दिल्लीमध्ये फिफ्टी थ्रीपर्यंत तापमान जे आहे ते पहिल्यांदाच गेलेलं होतं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की पर्यावरणाचं रक्षण करण्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही. जर आपल्याला पुढचं आयुष्य चांगलं गेलं पाहिजे, आपल्या पुढच्या पिढी जर सुखरूप ठेवायच्या असतील तर आपल्याला झाडं लावलेच पाहिजे आणि ते झाडं जगवलेच पाहिजे. आणि नक्कीच हे दंडकारण्य अभियान जे आहे हे आपल्याला असं सतत चालू ठेवायचं आहे. मला आपल्या डेंटल स्टुडंट्सला सर्वांना सांगायचं आहे की दंडकारण्य अभियान हे असं अभियान आहे ज्यांनी युनायटेड नेशननी सुद्धा ह्याचं नोंद घेतलेली आहे की एवढं सुंदर काम जे आहे ते आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये होतं. हिरवगार परिसर जो आहे तो करण्याचा खूप खूप जेन्युइन प्रयत्न जे आहे तो आपल्याकडनं होत असतो. सर्व संस्थांचं मी खूप खूप अभिनंदन करते.
एस एम बी टी संस्थेच्या वतीनं एक लाख एकावन्न हजार झाडं लावण्यात येणार असून करेघाट परिसरामध्ये एकवीस हजार वृक्षांचं रोपण केलं गेलंय. या वृक्षांचं संवर्धन, जपवणूक अत्यंत महत्त्वाची आहे. प्रत्येकानं या पर्यावरण चळवळीत सहभागी होताना जास्तीत जास्त वृक्षांचं संवर्धन करावं असंही आवाहन केलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झालंय डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.